परीक्षा म्हणजे माझे वडील आमच्यासाठी इतकं होते की त्यांच्या पुढे आम्हाला दुसरं काही दिसतच नव्हतं आणि जर आज ते आमच्या सोबत नाहीये त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या विरुद्ध आम्ही फक्त न्याय मागतो झालेल्या आज देखील आम्ही एकच मागणी माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय न्याय द्या आणि मला आज दो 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 हे दो की माझ्या माझ्या पुढे सुद्धा वडिलांना ही खूप मोठी गोष्ट आहे जे अशा बऱ्याच काही मागण्या आहेत सध्या एक आरोपी फरार आहे किंवा सरकारी वकिलाची मागणी असेल अशा बरेच खूप मागण्या आहेत किंवा एक मुख्य पॉइंट आहे जो चाच्यानी म्हणलं आहे बी टीमचा किंवा जो सह आरोपी आहेत त्या अशा म्हणजे ज्या पहिल्या दिवशीपासून आमच्या त्याच विनंत्या आहेत त्या आज देखील पूर्ण झालेलं नाही आहेत दोन महिने झालं तरी पण त्या पूर्ण होत नाही त्यासाठी आम्हाला हे उत्सव लावं लागलेलं पाऊले आणि त्यासाठी खूप जणांचा सहभाग मुख्यमंत्र्यांच्या भेटीला नाही का म्हणजे आम्ही तर त्याच शब्दावर आजपर्यंत ठाम आहोत आणि नंतर पण आम्ही त्या शब्दावर ठाम राहू जसं आम्ही म्हणतो आमचा विश्वास सर्वांवर आहे आज देखील आमचा विश्वास सर्वांवर आहे पण आमच्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि माझ्या वडिलांना लवकर न्याय लढा एक पाठीवर कुटुंब मागच्या सत्तर पंच्याहत्तर दिवसापासून कुटुंबातील गावातला सरपंच जो प्रमुख होता गावचा तो गेला त्यानंतर ती जी अवस्था आहे ती घराची गावाची आम्ही बघतोय अशा पाठीवरती आता एक कठोर पाऊल आहे म्हणजे अन्न त्याग आंदोलन एक कठोर पाऊल आहे म्हणजे होत असताना दोन्ही बाजूला त्रास होत ज्यावेळेस माझे वडील गेले ना ते दुःख खूप वेगळे होतं त्यावेळेस ना आम्हाला खूप त्रास झालोय आणि ज्या त्यांनी वेदना सहन केल्या तरी पुढे हे ताकाची वेदना तर काहीच नाही आमच्यासाठी म्हणून आणि जे आज तुम्ही म्हणताय गावातल्या वेदना आम्ही तुम तुमच्या कुटुंबाकडे बघतोय हे दुःख खूप मोठं आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झाला त्यासाठी आता आम्हाला आता मला तर असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर न्याय द्या नाही तर माझी बाबा तरी आम्हाला वापस आणून द्या ते मुख्यमंत्री ट्रिप आंदोलन करते म्हणजे मी आज 12वीलाय पण इथं आलेले अनेकजण त्यांचा शेतातील काम असेल किंवा त्यांचा व्यवसाय असेल ते सर्व सोडून ते इथे येत आहेत ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे आणि आपण स्वातंत्र्य असताना आपणच न्याय मागतोय. ज्यावेस एका व्यक्तीवर अन्याय झालाय त्याला न्याय जर भेटत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती दुसरी नाही. आंदोलन प्रनंतर कारवाई होते असे समीकरण तयार झाले. यापूर्वी तुम्ही आंदोलन केले आंदोलन केलं तर आधी आंदोलन झालं म्हणजे अगदी सुरक्षेला दोन दिवसाचं आंदोलन झालं त्यांचं गुन्हे दाखल झाले त्यानंतर तुम्ही अगदी पाण्याच्या टाकीवर ठेवून झालेलं आंदोलन असेल त्याच्यानंतर वाल्मिक कराडवरती कारवाई झाली आणि आता ही तिसऱ्यांदा तुम्ही हे आंदोलन करताय म्हणजे ते त्यांचा विचार की आंदोलनानंतरच कारवाई होते असं काही म्हणजे आम्हाला तर आता तसंच वाटतंय कारण की ज्यावेळेस समजा आम्ही काहीतरी आंदोलन करू किंवा कोणी काहीतरी याच्यामध्ये उठव उठवला थोडाफार वेगळं काहीतरी केलं तरच म्हणजे पोलीस प्रशासन यामध्ये दे लक्ष देते नंतर त्याच्यावर ऍक्शन घेते किंवा जर सर्वसामान्य लोकांनी किंवा या गावकऱ्यांनी जर सीसीटीव्ही फुटेज आणून दिले तर नंतर ते त्याच्यावर तपास करतात त्याच्या अगोदर त्यांचं काहीच नसतं पण ते पण त्यांच्या पद्धतीने तपास करत असतील म्हणजे त्यांच्यावर पण टीका करण्याची म्हणजे माझी तर आवश्यकता काही मला शेदार असे काही आरोपी ज्यांनी केलेले आहेत कुणी गाडी घेऊन गेले ते देखील कारवाई व्हायला त्यांच्यावर कारवाई काय सांगाल याबाबत प्रशासनाला देखील यापूर्वी कल्पना दिली होती या सगळ्या मानण्या मागण्या देखील त्यांच्यापूर्वी मांडल्या होत्या परंतु त्यावर कुठली कार्यवाय नाही सहा तारखेला आणि साथीदार अन्न मागाले त्या दिवशी त्या भांडण गेलं त्या भांडणाचा राग मनात धरून नऊ तारखेला आमचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण के केलं के त्यानंतर त्यांनीपणे हत्या केली ज्यावेळेस नऊ तारखेला ही हत्या झालेली आम्हाला लक्षात आलं आणि देशमुख संतोष देशमुखची बॉडी ज्यावेळेस आम्हाला फास्ट करून आली त्यावेळेस आम्ही गावकऱ्यांनी पावत्रा घेतला आम्ही तो उपोषणाला बसलो गावात रस्ता रोख केला त्या दिवशी आमची पहिली मागणी होती ती म्हणजे सर्व आरोपी अटक करणार आणि त्या दिवशीसुद्धा आमची पहिली दुसरी मागणी होती की या प्रकरणामध्ये जे मेन आरोपी आहेत किंवा ह्याच्यात हा मर्डर किंवा खून हा पोलीस प्रशासनानं घडवून लावला आहे आमचं असं गावकऱ्याचं म्हणणं आहे मग त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनामधले त्या तत्कालीन त्यावेळेचे पी आय जी महाजन साहेब आहेत किंवा एस आय राजेश पाटील आहेत यांना आम्ही त्या दिवशीपासून आमच्या प्रत्येक मागणीमध्ये आम्ही त्यांना बडतप करून त्यांना सह आरोपी करा म्हणून आम्ही मागणी केली काल आम्ही ज्यावेळेस एस टी साहेबांना भेटायला गेलो त्यावेळेस ते काय म्हणले किंवा त्यांना आरोपी करणं हे माझं काम नाही हे सी आय डीचं काम आहे आणि त्यांना असं म्हणाले ठीक आहे की मी त्यांना आरोपी करायचं नाही करायचं हा सी आय डीचा पार्ट आहे परंतु त्यांची इन्वॉल्वमेंट ह्याच्यामध्ये आहे का नाही किंवा त्यांनी त्यांच्याकरता व्यक्त शोध केला किंवा नाही केला हे तर डिपार्टमेंटल चौकशी तुम्ही करायला पाहिजे मग ती डिपार्टमेंट चौकशी का केली नाही किंवा ते आरोपी जर नसतील तर मग ज्या दिवशी ही सहा तारखेची घटना घडली त्या दिवशी महाजन साहेबांना कडसाहेबांना नोंदका का घेतली किंवा खंडणीचा गुन्हा नोंद करून का घेतला मग अट्रॉसिटीचा गुन्हा आणि खंडणीचा गुन्हा नोंद करून जर घेतला असता तर नऊ तारखेची घटना झाली नसती पण एवढी मोठी त्यांच्या कर्तव्यात कसूर करून जर जे आर म्हणजे ते दोषी नसतील तर मग दोषी कशी असायचा कोणता गुन्हा केला म्हणजे पोलीसचे लोक दोषी होतात हे आम्ही त्यांना विचारतो मग ती आमची पहिल्या दिवशीपासून जी मागली त्याचप्रमाणे वाशीचे पी पी एस आहे तर मुले म्हणून ते तो व्हिडिओ जो सापडला आहे तुमच्या माध्यमातून आम्हाला तो व्हिडिओ मिळाला त्या व्हिडिओ